श्रीराम विद्यालय कनाशी येथे कर्मवीर रामरावजी आहेर तथा अण्णासाहेब आहेर यांचा 32वा स्मृतिदिन उत्साहात साजरा. आज दिनांक 1 जानेवारी रोजी श्रीराम विद्यालय कनाशी येथे कर्मवीर रामरावजी आहेर तथा अण्णासाहेब आहेर यांचा 32वा स्मृतिदिन अत्यंत उत्साहात, प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी PY Jadhav उर्फ तात्यासाहेब, संचालक, देवडा एज्युकेशन सोसायटी, देवडा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून यशवंतजी गोसावी, शिवनिश्चल ट्रस्ट संस्थापक, शिवचरित्र व्याख्याते, किसान युवा क्रांती संघटना या संस्थेचे संस्थापक यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीर अण्णासाहेब, विद्येची देवता सरस्वती माता यांच्या प्रतिमा व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे गीत मंचच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन व स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन NO Gosavi, JT Battise sir यांनी प्रभावीपणे केली. कार्यक्रमाची प्रस्तावना विद्यालयाचे प्राचार्य KM Pawar sir यांनी मांडली. त्यांनी कर्मवीर रामरावजी आहेर तथा अण्णासाहेब आहेर यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचा आढावा घेतला. प्रमुख पाहुण्यांची ओळख सतीश भारती भाऊसाहेब यांनी करून दिली. तसेच त्यांनी अण्णासाहेबांवर वटवृक्ष नावाची कविता सादर केली. त्यानंतर प्रमुख पाहुणे यशवंत गोसावी यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे अनन्यसाधारण महत्त्व पटवून दिले. त्यांनी भारतभूमीचे ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्व सांगत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव केला. तसेच गोरगरीब घराण्यातील विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम, सातत्य व आत्मविश्वासाच्या जोरावर UPSC सारख्या अवघड परीक्षा कशा पद्धतीने उत्तीर्ण केल्या याची प्रेरणादायी उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांनी चारित्र्य, शिस्त व कर्तृत्वाच्या मार्गाने यश संपादन करावे असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचे उच्च ध्येय ठेवण्याचा संदेश दिला. कार्यक्रमात विविध स्पर्धामध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. अध्यक्षीय मनोगतात PY Jadhav उर्फ तात्यासाहेब यांनी कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचा आढावा घेतला. या कार्यक्रमासाठी शालेय समितीचे सदस्य PC Patil, Ambadas भाऊ देसाई, मंदाताई शेजोळे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुधाकर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कारभारी अमृता बहिरम, केदा विठ्ठल वाघ तसेच वनवासी कल्याण आश्रमाच्या संचालिका चौधरी मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका RR Nikam, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, इयत्ता 5वी ते 12वीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यालयाच्या पर्यवेक्षिका RR Nikam madam यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. गिरणा वार्ता न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी अमित बोरसे, कनाशी.